सोलापूर पुणे रेल्वे मार्गावरील karmala तालुक्यातील जेऊर येथील रेल्वे स्टेशनवर एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळण्यासह इतर विविध मागण्यांसाठी रेल्वे प्रशासनास निवेदन देण्यात आले आहे. याबाबत प्रवासी संघटना व जेऊर ग्रामपंचायत यांच्या वतीने सोलापूरचे विभागीय रेल्वे व्यवस्थापक नीरजकुमार दोहरे यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी सरपंच पृथ्वीराज पाटील, प्रवासी संघटनेचे अध्यक्ष सुहास सूर्यवंशी, उपाध्यक्ष प्रवीण करे, अलाउद्दीन मुलानी, अनिल गादिया, मुबारक फकीर, संदीप कोठारे, विनोद गरड, भूषण रुंकड, लतीफ तांबोळी, पोपटराव माने, प्रदीप पवार, दिनेश देशपांडे, आकाश पवार, रमेश शेख, दत्ता मारकड आदी उपस्थित होते. नीरजकुमार यांनी रेल्वे स्टेशनला जेऊर येथे भेट दिली असताना यावेळी हुतात्मा व उद्यान एक्सप्रेस गाड्यांना थांबा मिळावा, प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर जनरल तिकीट काढण्यासाठी मशीन बसवावी, जेऊर रेल्वे स्थानकावरील आरक्षण खिडकी सकाळी आठ ते संध्याकाळी आठ वाजेपर्यंत चालू ठेवावी, जेऊर रेल्वे स्थानकावरून सकाळच्या हैदराबाद मुंबई सुपरफास्ट या गाडीला प्रचंड गर्दी होत असते, त्याबाबत योग्य नियोजन करावे अशा मागण्या करण्यात आल्या. त्यावर सकारात्मक कार्यवाही करण्याचे आश्वासन रेल्वे प्रशासनाच्या वतीने नीरजकुमार दोहरे यांनी दिले.